नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण समोरील उपग्रह छायाचित्रावर बारकाईने निरीक्षण केलं तर दिसतं आहे की आज आपण सांगितलं होतं की 21-22 तारखेला एक WD सक्रिय होण्याची शक्यता असल्यामुळे गुजरात मार्गे उत्तर महाराष्ट्रात अधिक ढगाळ परिस्थिती निर्माण होईल आणि त्या पद्धतीची ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो, महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ढगाळ परिस्थिती तयार झाली असून काही विभागात हलका शिडकावा होण्याची शक्यता आहे. मात्र फार पाऊस या ढगांमधून पडण्याची शक्यता नाही. मात्र थंडीच्या प्रमाणावर याचा परिणाम होणार आहे. आपण कालच्या अंदाजामध्ये बघितलं होतं, स्कायमेटमध्ये 31 तारखेला महाराष्ट्रात पावसाची शक्यता काही जिल्ह्यांमध्ये वर्तवण्यात आलेली होती. मात्र स्कायमेटनी 31 आणि 1 तारखेची पावसाची शक्यता मागे घेतली आहे. 4 जानेवारीला पहिल्यांदा विदर्भात पावसाची शक्यता स्कायमेटने वर्तवली आहे. म्हणजे जवळपास 21 तारखेपासून 3 जानेवारीपर्यंत पावसाची शक्यता महाराष्ट्रात स्कायमेटने वर्तवलेली नाही. ECMWF मॉडेलचा अंदाज बघितला तर 30 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारची पावसाची परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज नाही. GFSच्या 10 डेज मिनिमम टेम्परेचर मॉडेलनुसार विदर्भामध्ये थंडीची लाट कायम आहे. मात्र ढगाळ परिस्थिती निर्माण झाल्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रातील थंडी कमी झाली आहे. मात्र थंडीचं प्रमाण 23 तारखेपासून पुन्हा वाढायला सुरुवात होईल. थंडीचं प्रमाण हे साधारण 29-30 तारखेला कमी होण्याची शक्यता आहे. तोपर्यंत थंडीचं प्रमाण अधिक राहील. आपण गेल्या आठवड्यातील जर अंदाज कुलाबा वेधशाळेने दिलेल्या मॅपनुसार केवळ छत्रपती शिवाजीनगर परिसरामध्ये पावसाळी वातावरण तयार झाल्याचा अंदाज या ठिकाणी दिला आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बाकी कुठेही पावसाळी वातावरण तयार झालं नव्हतं असा अंदाज गेल्या आठवड्यात हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. आपण समोरील मॅपमध्ये बघतो की 1 ऑक्टोबरपासून जवळपास 20 डिसेंबरपर्यंत केवळ नंदुरबार, बुलढाणा आणि वाशिममध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहिलं. थोडं म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे आणि पश्चिम विदर्भातील जिल्ह्यांमध्ये या काळात पावसाचं प्रमाण अधिक राहिलेलं आहे. तर दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण अधिक राहिलं. इतरत्र मात्र विशेष प्रभाव या काळात पावसाचा पडला नाही. GFS मॉडेलनुसार आपण बघतो की या मॉडेलनुसार देखील कुठल्याही प्रकारची पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होण्याचा कोणताही अंदाज नाही.
बऱ्याचदा GFS model आपल्याला बंगालच्या उपसागराच्या काही भागात वादळी परिस्थिती निर्माण होईल असं दाखवत असलं तरी आपण GFS मॉडेलच्या वादळी परिस्थितीवर अधिक विश्वास ठेवत नाही, कारण जोपर्यंत ECMWF model आपल्याला वादळी परिस्थितीचा संकेत देत नाही तोपर्यंत आपण वादळी परिस्थिती निर्माण होईल असं जाहीर करत नाही. की महाराष्ट्रामध्ये जवळपास 5 जानेवारीपर्यंत पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही असा GFS मॉडेलचा अंदाज आहे. बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला आणि चीनच्या समुद्रातून बंगालच्या उपसागरामध्ये एकापाठी एक चक्राकार स्थिती सरकत आहेत. मात्र आपण या ठिकाणी असं बघतो की शक्यतो कोणत्याही प्रकारचं चक्रीवादळ किंवा कमीदाब या ठिकाणी निर्माण होण्याची शक्यता नाही. डिसेंबरच्या शेवटी एखादी वादळी सिस्टम तयार होईल असा जो अंदाज आहे तो बदलण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलकडून अशा प्रकारचा अंदाज अद्याप दाखवण्यात आलेला नाही. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट सध्या तरी कायम आहे, मात्र ढगाळ परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे त्याचा थंडीवर परिणाम होतो आहे. उद्या थोडं उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि नाशिक विभागात ढगाळ परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे जवळपास कोकण, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण कमी होईल. विदर्भ, मराठवाड्यात थंडीचं प्रमाण राहणार आहे. 23 तारखेला ही थंडी पुन्हा जोर करणार आहे. बऱ्यापैकी थंडी आपल्याला 24 तारखेलाही जाणवणार आहे. मध्यम स्वरूपाची थंडी 24-25 तारखेला राहील. जवळपास 30 तारखेपर्यंत विदर्भात थंडीची लाट कायम राहील. आपण यापूर्वी एक सूत्र सांगितलेलं आहे की ज्या विभागात ढगाळ परिस्थिती निर्माण होईल त्या विभागात शक्यतो थंडी कमी होईल आणि आपल्याला साधारण 21 तारखेला किंवा 22 तारखेला उत्तर महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढणार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी थंडीचं प्रमाण कमी होईल. थोडं नाशिकच्या पश्चिमेला पावसाळी परिस्थिती 22 तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. बाकी महाराष्ट्रात विशेष पावसाची नोंद होणार नाही. अधूनमधून ढगाळ परिस्थिती काही विभागात तयार होते आहे, परंतु या ढगाळ परिस्थितीत पाऊस देण्याची क्षमता नाही. मात्र ही ढगाळ परिस्थिती थंडीच्या प्रमाणावर त्या त्या विभागात परिणाम करणार आहे, त्यामुळे तीव्र थंडीची लाट निर्माण होणार नाही. थंडीच्या लाटेच्या प्रभावावर ही ढगाळ परिस्थिती परिणाम करणार आहे. विदर्भातील थंडीची लाट जवळपास 30 तारखेपर्यंत कायम राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात जवळपास 30 तारखेपर्यंत कोणत्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होणार नाही, त्यामुळे शेतकरी आपले शेतीची कामं बिनधास्तपणे करू शकतात. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.